नमस्कार. उद्या आपण 12 ऑगस्टसाठी मार्केट कसं असेल ते व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,550चा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 24,050च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,550च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट सपोर्टच्या जवळच आहे, त्यामुळे ही लाईन खूप महत्त्वाची ठरते. त्यामुळे ही लाईन आपल्या चार्टवर तुम्ही ड्रॉ करून ठेवा. बँक निफ्टीसाठी 12 ऑगस्टसाठी 55,400चा एक सपोर्ट आहे. जर मार्केट उद्या 55,400च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 55,400च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे 80,400. 80,400चा एक सपोर्ट आहे आणि जर उद्या मार्केट 80,400च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 80,400च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण PGHLचा स्टॉक दिला होता. हा स्टॉक होल्डवर आहे आणि उद्यासाठी साई लाईफ हा स्टॉक घ्यायचा आहे स्टडीसाठी. फक्त डिस्क्लेमर आहे एक, फक्त हा स्टॉक स्टडी पर्पजसाठीच आहे. 885ला बाईंग आहे. 885 ते 890पर्यंत केला तरी चालू शकतं आहे हा स्टॉक. एकच मिनिट. 885 ते 890पर्यंत चालू शकतं आहे. टार्गेट आहे 5%चं 929 रुपये 25 पैसे आणि स्टॉप लॉस आहे 867 रुपये 30 पैसे. 2 टक्केचा स्टॉप लॉस असतो आणि 5 टक्केचं टार्गेट असतं. मार्केट बुलिश असणं गरजेचं आहे. उद्याला मार्केट बुलिश असेल तरच हा स्टॉक तुम्ही पाहू शकता. येणारी आपली नवीन बॅच गुरुवारपासून चालू होते, 14 ऑगस्टपासून, सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30. दोन्हीमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा सुविधा आहेत. आपलं स्विंग टेक्निक अतिशय चांगलं चालतं आहे आणि हे सर्व तुम्ही <coughs> आपल्या बॅचमध्ये शिकू शकता. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.